राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक आणि झटपट बातम्या. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची गोष्ट, आता मोफत साडी लाडक्या बहिणींना मिळेल लाभ, होळीपूर्वी वितरण. जिल्ह्यातील अंत्योदय रेशन कार्डधारक महिलांना प्रत्येकी एक साडी मोफत देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. या निर्णयानुसार जिल्ह्यातील पन्नास हजार एकशे एकोणसत्तर लाभार्थ्यांना साडीचा लाभ मिळणार आहे. याकरता जिल्हा पुरवठा विभागाकडून शासनास मागणी केली असून होळीपूर्वी रेशन कार्ड धारक महिलांना मोफत साडी उपलब्ध होण्याची शक्यता आहे. त्यामुळे लाभार्थी महिलाही आता आनंदी झाल्या आहेत. बावन्न दिवसातच सोने नऊ हजार चारशे रुपयाने वाढले. शासनाने आयात कर वाढवल्याने झपाट्याने दरवाढ. आगामी काळात सोने वाढणार. लग्नसराई सुरू झाली आहे. मात्र जानेवारी व फेब्रुवारीतील अवघ्या बावन्न दिवसात प्रति तोळा नऊ हजार चारशे रुपयांनी सोने वाढले आहे. सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर सोने गेले आहे. मात्र लग्नसराईमुळे सराफा दुकानात गर्दी दिसून येत आहे. चार महिन्यापूर्वी ज्यांनी सोन्यामध्ये गुंतवणूक केली त्या गुंतवणूकदारांना चांगला फायदा होणार आहे. खरेदी बंद झाल्याने पांढरे सोने कवडीमोल किमतीत होते विक्री. तांत्रिक बिघाडामुळे केंद्रावर कापूस खरेदी झाली ठप्प. खर्चही निघणार नसल्याने शेतकरी झाले हवालदिल. कापूस कोंडी, अनेक शेतकऱ्याच्या घरात अजूनही कापूस पडून. कोरपना राजुऱ्याची लाल मिरची थेट युरोपात, अनेक शेतकऱ्यांसाठी प्रयोग ठरणार प्रेरणादायी. युरोपात लाल वाळलेल्या मिरचीला चांगलीच मागणी आहे. शिवाय भावही योग्य आहे. त्यामुळे जिल्ह्यातील कोरपना व राजुरा तालुक्यातील शेतकऱ्यांची वाळलेली लाल मिरची आज युरोपात निर्यात करण्यात येणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यात सद्यस्थिती लाल मिरचीला फारसा भाव नाही. युरोपात मात्र लाल मिरचीला चांगला भाव आहे. युरोपीय बाजारपेठेत शेतकऱ्यांना चांगला भाव मिळणार असल्याने मिरची उत्पादक यावेळी आनंदी दिसून येत आहेत.